सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रगतशील लेखक संघ नाशिक आयोजित पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या पोस्टर पोएट्रीचे प्रकाशन नाशिकमध्ये करण्यात आले. कॉम्रेड किशोर मांदळे यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते तथा पॅन्थर चळवळीचे साक्षीदार करुणा सागर पगारे यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळ्याला प्रारंभ झाला. धम्मक्रांती समजून घेतल्याशिवाय ढसाळांच्या कवितांचे आकलन अशक्य असल्याचे प्रतिपादन यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले कॉम्रेड किशोर मांदळे यांनी केले.
कवितेची प्रासंगिकता वाढवलेली आहे सेन्सॉर बोर्डानं. आम्ही सेन्सॉर बोर्डाचा त्यासाठी आभार मानतो की त्यांनी हा कुत्सित प्रश्न विचारला. आता आम्ही अब्राह्मणी सौंदर्याच्या परिप्रेक्ष्यात ढसाळ्यांच्या कवितेची प्रासंगिकता घराघरात नेणार आहोत.
व्यवस्था मुजोर आहे. रस्त्यावरची लढाई करणारी माणसं आणि नामदेव ढसाळ यांच्या कवितांचा जवळचा संबंध आहे. नामदेवांची कविता ही लोकभाषेतून व्यक्त झालेली अभिव्यक्ती आहे. शृंखला तोडणारे ढसाळ, भाषा उल्लंघन करणारे ढसाळ म्हणून आपल्याला समोर येतात. डिरेल माणसं तत्वज्ञान सांगतात तेव्हा काळ वाईट असल्याची प्रचिती आपल्याला येते, असे प्रतिपादन यावेळी करुणासागर पगारे यांनी केले. तसेच यावेळी प्रगतशील लेखक संघ नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रमोद आहिरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
पारंपरिक
स्थानिक
जी साहित्याबद्दलच्या कल्पना आहेत त्यांना उद्ध्वस्त करणारा कवी नामदेव ढसाळ यांची ओळख मागणारं सेन्सॉर बोर्ड यांचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आता ह्या काळामध्ये विशेषतः सगळ्या प्रकारे सर्वसामान्य माणसाची नाकेबंदी, त्याला सांस्कृतिक नाकेबंदी म्हणतो आपण, ती केली जात आहे. आणि ही सगळी सगळे नाके उद्ध्वस्त केल्याशिवाय या देशामध्ये पुनश्च क्रांती होणे नाही. इथं स्त्रीवादाच्या, योनिशिशुतेच्या चर्चा या सभेमध्ये झाल्या. मग टिळकांना ब्रह्मवृंदानं त्यांनी समुद्र पर्यटन केल्यामुळं योनीतून, सुवर्ण योनीतून पुन्हा जन्म घ्यावा अशी शिक्षा का दिली? त्यांचा जर जन्म ब्रह्माच्या मुखातून झालेला होता तर तो योनीतून कसा काय होऊ शकतो मग? असा प्रश्न या व्यवस्थेला विचारण्याचे आता दिवस आलेले आहेत आणि ते प्रश्न आपण टोकदारपणे विचारले पाहिजेत असं मला वाटतं.
नामदेव ढसाळ यांच्या कवितेवर सेन्सॉर बोर्डने जो आक्षेप घेतलेला आहे, म्हणजे जे बनसोडे नावाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांचा चल हल्ला बोल हा मराठी सिनेमा येतो आहे आणि या सिनेमामध्ये नामदेव ढसाळ यांची कविता आहे ती अश्लील आहे असं ठरवत त्या चित्रपटालाच विरोध करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचा एक निषेध म्हणून सृजनात्मक पद्धतीनं आम्ही नामदेव ढसाळ यांच्या पोस्टर पोएट्रीचं आज प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. आमचा जो लढा आहे तो व्यक्तिस्वातंत्र्याचा आहे आणि स्व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे, त्यासाठी आमचा हा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
नामदेव ढसाळ यांच्या निवडक कविता असलेल्या पोस्टर पोएट्रीचे प्रकाशन सोहळ्याप्रसंगी यावेळी प्रगतशील लेखक संघाचे राष्ट्रीय सचिव राकेश वानखडे, कॉम्रेड राजू देसले, मानवतावादी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शिवदास म्हसदे, संविधानप्रेमी नाशिककरचे जयंत खडताळे, प्रगतशील लेखक संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष कवी अरुण घोडेराव, समता शिक्षक परिषदेचे विभागीय अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, कादंबरीकार तुकाराम चौधरी, रविकांत शार्दूल, कवी काशीनाथ वेलदोडे, डॉक्टर रामदास भोंग, अशोक भालेराव, भीमा पाटील, प्रेरणा वानखडे, प्रतिभा बागले आदींसह मोठ्या संख्येने नाशिककर उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.